शाळा सुरू झाल्यात प्रत्येक आईला प्रश्न पडतो की डब्याला काय बनवायचं आणि जे मुलांना आवडलंही पाहिजे आणि त्यांनी डबाही संपवला पाहिजे. आज आपण झटपट अशी होणारी बटाटा पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी दुपारपर्यंत नरम अशी राहते आणि खायला चवदारही लागते. चला तर मग सुरुवात करू. सुरुवातीला आपण एक वाटण करून घेणार आहोत. एक हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे घेतलेलं आहे, थोडंसं आलं आणि लसणाच्या पाकळ्या एक 3 ते 4 आपण ह्या व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. मीडियम साईजचा आपण इथे उकडून घेतलेला एक बटाटा ते घेतला आहे, तो व्यवस्थित आपल्याला खिसून घ्यायचा आहे, कारण पुऱ्या बनवणार आहोत त्यासाठी व्यवस्थित खिसून घेणे गरजेचं आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ आपण 1 वाटी ॲड करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद ॲड करून घेऊ, थोडंसं हिंग. त्याचबरोबर आपण सुरुवातीला जे वाटण करून घेतलेलं आहे, तिखट जर आवडत असेल तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकतात. अर्धा चमचा ओवा ॲड करून घेणार आहोत, कसुरी मेथी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. तीळ वापरलं तरी चालेल, अगदी चवदार अशा लागतात. बारीक कट केलेली कोथिंबीरही ॲड करून घेणार आहोत. 1 चमचा तेल ॲड करून घेऊ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी वापरायचं नाही, कारण बटाटा उकडून घेतलेला आहे, याच्यामध्ये पाणी असतं. अगोदर सुरुवातीला तसंच पीठ मळून घ्यायचं, गरज पडली तर थोडंफार पाणी वापरू शकतात. पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. थोडंसं तेल लावून पीठ एकदा व्यवस्थित मळून घेऊ आणि याला 5 मिनिटासाठी बाजूला रेस्ट करून घेणार आहोत. जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ ठेवलं तर पीठ खूप लूज पडतं, कारण आपण याच्यात बटाटा वापरला आहे. आता आपण याचे छोटे छोटे उंडे करून घेणार आहोत. पुरीसाठी जेवढे तुम्ही बनवतात तेवढेच घेऊ शकतात, लहान मोठे घेतले तरी चालेल. तेल लावलेल्या पोळपाटावर आपण हे व्यवस्थित पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना तेल किंवा पिठाचा वापर करू शकतात, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित लाटल्या जातात. पुरी तळण्या अगोदर आपण इथे एक 4 ते 5 व्यवस्थित पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि नंतरच आपण त्या तळून घेणार आहोत. एकदाच खूप लाटून ठेवायच्या नाही, अगदी एक 4 ते 5च लाटून ठेवायच्या. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात एक पुरी सोडून घेणार आहोत. व्यवस्थित आपण ही दोन्ही बाजूनी तळून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहे आणि याचा कलरही पाहू शकताय, अगदी सुरेख असा आलेला आहे. पुऱ्या तळताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झालं पाहिजे. खूप कडकडीत तेल जर गरम झालं तर पुऱ्या पटकन भाजल्या जातील किंवा तळल्या जातील, त्याच्यामुळे टेम्परेचर व्यवस्थित ठेवा, म्हणजे पुऱ्या आपल्या व्यवस्थित होतील. मुलांना डब्यामध्ये तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप बरोबर ह्या पुऱ्या देऊ शकतात, खायला खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.